आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी गोठविलेला अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि त्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आता समोर आलेलं आहे. मागील बऱ्याच दिवसापासून कोरोना काळामध्ये अठरा महिन्यासाठी गोठविण्यात आलेला महागाई भत्ता हा कधी मिळणार आहे या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होते आणि त्याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे आणि त्याच पत्राच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा संपूर्ण व्हिडिओ आहे. अठरा महिन्याच्या महागाई भत्त्यात संदर्भातली काय ती महत्त्वाची अपडेट आहे ती पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. केंद्रीय कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी यांचा कोरोना काळामधला म्हणजेच एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यासाठी अकरा टक्के एवढा महागाई भत्ता हा गोठविण्यात आलेला होता. परंतु त्यानंतर आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर तो गोठविण्यात आलेला महागाई भत्ता हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळावा अशी मागणी केंद्रीय कर्मचारी राज्य सरकारी कर्मचारी शासनाकडे करत आहेत. आणि त्याच अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाचं उत्तर काल राज्यसभेमध्ये एका अतारांकित प्रश्नाच्या अनुषंगानं देण्यात आलेलं आहे. काय ते संपूर्ण प्रश्न आहे, काय ते उत्तर आहे, कधीपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचा महागाई भत्ता मिळणार आहे या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, राज्यसभेमध्ये एका अतारांकित प्रश्नाचं उत्तर ही या पत्राच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये श्री जावेद अली खान आणि श्री रामजी लाल सुमन या दोघांनी या हा प्रश्न विचारला होता, ज्यामध्ये गोठविण्यात आलेला अठरा महिन्याचा महागाई भत्ता हा कधी मिळणार आहे त्या संदर्भातला हा प्रश्न राज्यसभेमध्ये काल उपस्थित करण्यात आलेला होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना राज्यसभेचे जे राज्य अर्थमंत्री आहेत पंकज चौधरी त्यांनी स्पष्ट अशी भूमिका घेत स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्याच्या कालावधीमध्ये जो कोरोनाचा काळ होता त्यामध्ये देशाची आर्थिक परिस्थिती ही बिकट होती. त्यामुळे त्या काळातला म्हणजेच अठरा महिन्याचा महागाई भत्ता जो की अकरा टक्के एवढा आहे तो गोठविण्यात आलेला होता. त्यामुळे निश्चितच त्या काळातली ती आर्थिक परिस्थिती पाहता त्यावेळेस तो घेण्यात आलेला निर्णय होता. त्यामुळे येत्या काळामध्ये सुद्धा आर्थिक परिस्थिती जरी देशाची सुधारली असेल तरीही त्या काळातला गोठविण्यात आलेला तो जो काही महागाई भत्ता आहे तो निश्चितच देण्यात येणार नाही, असं स्पष्ट उत्तर राज्यसभेमध्ये एका अतारांकित प्रश्नाचं उत्तर देताना श्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आपण जर त्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याच्या थकबाकीची वाट पाहत असाल तर निश्चितच आपल्यासाठी ही वाईट बातमी आहे, कारण की त्यावेळेच्या परिस्थितीनुसार तो निर्णय घेण्यात आला असल्याचं यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे येत्या काळात सुद्धा अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकी मिळण्याची शक्यता निश्चितच अत्यंत कमी आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं काय मत आहे निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.